रामकृष्ण हरी. सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय 2 ओवी क्रमांक 152 ते 163. अथवा ऐसा नेनसी तू अंतवंतची हे मानिसी, तरी सोचू न पवसी पंडू कुमरा. जो आदी स्थिती अंतु हा निरंतर असे नित्यू, जैसा प्रवाहो अनुसेतू गंगा जळाचा, ते आदी नाही खंडले समुद्री तरी असे मिनले, आणि जातची मध्ये उरले दिसे जैसे. ये तिन्ही तया परी सरचीच सदा अवधारी, भूतासी कवनी अवसरी ठाकतीना. म्हणून हे आघवे एथ तुझ नलगे सोचावे, जे स्थितीची हे स्वभावे अनादि ऐसी. ना तरी हे अर्जुना नयेची तुझिया मना, जे देखुनी लोकू अधीना जन्मक्षया. तरी एथ काही तुझ शोकासी कारण नाही, जन्म मृत्यू हे पाही अपरिहर. उपजे ते नाशे नाशिले पुनरपि दिसे, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा. ना तरी उदो अस्तु आपेसे, अखंडित होत जात जैसे, हे जन्म मरण तैसे अनिवार्य जगी. महाप्रलय अवसरे हे त्रैलोक्य ही संहरे, म्हणून हा न परिहरे आदी अंतु. तू जरी हे ऐसे मानसी, तरी खेदू का करीसी, काय जाणू तुची नेनसी धनुर्धरा. एथ आणि काही एक पार्था, तुझ बहुती परिपाहता, दुःख करावया सर्वथा विषो नाही. अर्थ, अथवा आत्म्याचे अमरत्व तुला समजत नसेल आणि आत्मा नाशवंत आहे असे तू मानत असशील, तरी देखील अर्जुना तुला शोक करण्याचे कारण नाही. कारण गंगेच्या पाण्याचा प्रवाह हा ज्याप्रमाणे अखंड आहे, त्यामध्ये उत्पत्ती, स्थिती आणि लय ही नित्य घडत आहेत. गंगेचे पाणी उगमस्थानी खंडित नसते, ते सदैव सागरामध्ये मिळत असते आणि उगम आणि संगम यामध्ये असलेले जल सदैव वाहत असलेले दिसते. त्याप्रमाणे उत्पत्ती, स्थिती व लय अखंड आणि सर्वकाळ चालूच आहेत हे लक्षात ठेव. हा भूतमात्रांचा प्रवाह थांबविता येत नाही, म्हणून तुला या सर्वांबद्दल शोक करण्याचे कारण नाही. कारण उत्पत्ती आणि लय ही सर्व विश्वाची अनादी स्वाभाविक अशी व्यवस्था चालत आलेली आहे. हे तुझ्या मनात येत नसले तरी देखील विश्वातील सर्व प्राणी मात्र जन्म मरणाच्या अधीन आहेत. तरी देखील तुला शोक करण्याचे काही कारण नाही. असे पहा की हे जन्म मरणाचे चक्र टाळता न येणारे आहे.
जे उत्पन्न होते त्याचा नाश होतो आणि ज्याचा नाश होतो ते दुसऱ्या स्वरूपात पुन्हा दिसू लागते. रहाट गाडग्यासारखा असा हा क्रम सदैव सुरू असतो. जसा सूर्याचा उदय आणि अस्त आपोआप निरंतर होत असतो, त्याप्रमाणे देहाचे जन्ममरण अखंड होत असते. तसेच जगात जन्ममरण अपरिहार्य आहे. महाप्रलयाच्या वेळी या त्रैलोक्याचाही नाश होत असतो. म्हणून कोणत्याही वस्तूची उत्पत्ती आणि अंत हा टळत नाही. अर्जुना, हे जर तुला पटत असेल तर तू का बरे खेद करतोस? तू जाणता असून देखील नेणता का बरे होतोस? हे अर्जुना, कोणत्याही प्रकारे विचार करून पाहिले तरी तुला दुःख करण्याचे मुळीच कारण नाही. रामकृष्ण हरी.